येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Maharashtra नवनिर्माण सेनेकडून विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आणि Raj Thackeray यांचे पुत्र amit thackeray निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणूक लढण्याची आपली तयारी असल्याची इच्छा amit thackeray यांनी पक्षाच्या बैठकीत बोलून दाखवली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेचं नेमकं कोणतं राजकारण असणार आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Rajgad येथे Maharashtra नवनिर्माण सेनेची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray, मनसे नेते Bala Nandgoankar, शिरीष सावंत, Sandip Deshpande यांच्यासह amit thackeray आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये Raj Thackeray यांनी मुंबईतील 36 जागांचा आढावा घेऊन या मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांची माहिती घेऊन लवकरच मुंबईतील 36 जागांबाबत एक सविस्तर अहवाल सादर करणार असल्याचं सांगण्यात आलं. आणि यावेळी amit thackeray यांनी आपण विधानसभा निवडणुकीत लढण्याची तयारी आहे त्याबद्दलचं एक भाष्य केलं. यासाठी मुंबईमधील 3 जागांबाबत amit thackeray यांच्यासाठी चाचपणी सुद्धा केली जात आहे आणि या 3 जागांमध्ये भांडूप, माहीम तसेच मागाठणे या मतदारसंघांचा सुद्धा समावेश आहे. सध्या महाविकास आघाडी तसेच महायुती यातील घटक पक्षांनी मुंबईतील जास्तीत जास्त जागा खेचण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि असं असताना महाविकास आघाडीमधून ठाकरे गट तसेच काँग्रेस यांचा मुंबईवर दबदबा कायम राहू शकतो. महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेनेकडून मुंबईत जास्तीत जास्त जागा लढवल्या जाऊ शकतात. आता मनसेने केलेल्या स्वबळाच्या घोषणेमुळे अनेक ठिकाणी तिरंगी लढत होणार असं सुद्धा बोललं जातंय. यासोबत अमित ठाकरेंविरुद्ध मतदारसंघात uddhav thackeray उमेदवार देणार का किंवा महाविकास आघाडीला उमेदवार उतरवू देणार का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कारण याआधी Aaditya Thackeray जेव्हा पदार्पण त्यांचं होतं तेव्हा Raj Thackeray यांनी विरोधात उमेदवार देणं टाळलं होतं. तसेच महायुतीकडून amit thackeray उतरतील त्या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत किंवा उमेदवार न देण्याची घोषणा होणार का किंवा राज ठाकरेंची जवळीक असल्याने शिंदे आणि फडणवीस यांच्या मुलाला निवडून आणण्यासाठी सहाय्य करतील का असा प्रश्न सुद्धा सध्या उपस्थित केला जातोय. आता येणाऱ्या काळात वरळीमधून Sandip Deshpande, ठाण्यातून अविनाश जाधव, वडाळ्यातून स्नेहल जाधव तसेच जोगेश्वरी येथून गजानन राणे निवडणूक लढवताना दिसून येण्याची शक्यता असताना आता amit thackeray नेमक्या कोणत्या विभागातून निवडणूक लढवताना दिसतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्याची जी काही राजकीय स्थिती आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका आता आहेत आणि या सर्वच गोष्टींबद्दल नेमकं आणि तसेच मनसे या पक्षाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? amit thackeray यांची एंट्री नेमकी कोणत्या विभागातून होते आणि त्यांची एंट्री ही किती महत्त्वपूर्ण असणार आहे याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.